सिन्नर बस स्थानकावर एक धक्कादायक प्रकार घडला आहे. गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी एक महिलेला लक्ष्य करत तिच्या बॅगेतील दोन लाख पंधरा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरले आहे. ही महिला संध्या कापुरे यांच्याकडे दागिने होते. त्या आपल्या कामासाठी प्रवास करत असताना ही घटना घडली आहे. या प्रकरणी संध्या कापुरे यांनी सिन्नर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस तपास सुरू असून या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज सिन्नर या ठिकाणी सिन्नर बस स्टॉपमध्ये सकाळी साडेदहा वाजता आमच्या अ, पाहुण्यांची एक पाच तोळ्याचं गंठण आणि एक अ, दीड तोळ्याची नेकलेस गेलेली आहे. तर अ, माझं एकच सांगणं आहे प्रवाशांना की या ठिकाणी बस स्टॉपला गर्दीचा फायदा जे चोर भामटे उचलत आहे त्याच्यापासून सावध राहा आणि पोलीस सिन्नर पोलीस स्टेशननी चोवीस तास इथं प्रशासनाने त्यांची क त्यांचं योग्य ते काम करताच आहे, परंतु प्रवाशांचंही काम आपल्या वस्तूंची काळजी घेणं आहे. त्यामुळे कोणाला कोणत्याही कोणाची वस्तू किंवा सोनं नाणं मोबाईल जाऊ नये याची काळजी घ्यावी आणि पोलीस प्रशासन आपल्याला से आपल्या सेवेत आहेच.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अक्षय गायकवाड, सिन्नर.